आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या सोमवार आणि उद्या आलेल्या आहे सोमवती अमावस्या. तर या अमावस्याच्या दिवशी आईने मुलांसाठी लावायचा आहे येथे एक असा दिवा. मुलांचे सर्व दोष, संकटे, अडचणी दूर होईल, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात खूप अशी प्रगती होईल, त्यासाठी उद्या हा दिवा लावायचा आहे. तर प्रत्येक अमावस्या तिथीची ही महत्त्व वेगवेगळे आहे. तर सोमवती अमावस्याचे महत्त्व देखील वेगळे आहे. तर सोमवती अमावस्येला तर्पण, स्नान, दान याला खूप महत्त्व दिलेले आहे. आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांना शांती मिळावी, त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी जर आपण पितरांना तर्पण केले, तीळदान केले तर नक्कीच पित्र आपल्या प्रसन्न होतील आणि आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद लाभेल. त्यासाठी आपण पितरांना तर्पण, पितरांसाठी काळे तीळ दान करायचे आहे. पितरांना मुक्ती मिळावी, मोक्ष मिळावा यासाठी आपण काही वस्तू देखील दान करू शकतो. कपडे, तीळ, मिठाई अशा वस्तू आपण सोमवती अमावस्येला दान केले तर खूप उत्तम. तर सोमवती अमावस्येला दान, स्नान, तर्पण याला अतिशय महत्त्व दिलेले आहे. सोमवती अमावस्येला काही महत्त्व वेगळे आहे. सोमवारी येणारी अमावस्या म्हणजे सोमवती अमावस्या. जी अमावस्या शनिवारी येते त्याला शनी अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर शनी अमावस्याला आपण जो आपला शनिदेव आहे त्याची पूजा करत असतो. सोमवती अमावस्येला बरेच जण महादेवाची पूजा करतात. सोमवती अमावस्येला अखंड आपला सौभाग्य मिळावे, आपला पतीची सुरक्षा व्हावी यासाठी बरेच जण सोमवती अमावस्येला सोमवारी उपवास देखील करतात. तर आपल्याला आपल्या मुलांसाठी असा हा एक दिवा लावायचा आहे. तो कधी लावायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आईने आपल्या मुलांसाठी सर्व दोष, संकटे, अडचणी दूर व्हावेत म्हणून दिवा लावायचा आहे. अभ्यासात त्यांची प्रगती होत नसेल, हुशार असेल किंवा त्यांना आपण काही पदार्थ दिले, दूध दिलं तर ते पित नसेल, त्यांना नजरबाधा झालेली असेल किंवा नोकरी करत असतील तरी देखील त्यात अडचणी येत असतील, व्यवसायात म्हणावा अशी प्रगती होत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहे, असे काही दोष आहे, नजरबाधा, कुणी शत्रुबाधांनी काही केलेले असेल तर ते सर्व दूर व्हावेत म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी न करता हा संध्याकाळी तिन्ही सांजेनंतर सहा नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आपले मुलं बाहेर असतील, शिकायला असतील तरी देखील त्यांना अभ्यासात हुशार असून प्रगती होत नसेल किंवा अभ्यासात हुशार असून त्यांना मार्क चांगले पडत नसेल, नोकरीमध्ये असतील तर नोकरीमध्ये त्यांना अनेक अडचणी येत असतील किंवा व्यवसाय करत असतील त्यात अनेक अडचणी येत असतील, तर अशासाठी आपल्याला उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. तुम्ही हा दिवा छोट्या मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत लावला तरी चालेल. प्रत्येक मुलाचे संकट दूर व्हावेत असं प्रत्येक आईला वाटत असतं. मुलाची प्रगती व्हावी असं देखील प्रत्येक आईला वाटत असतं. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला इतर कोणता दिवा न लावता कणकेचा दिवा करायचा आहे. तुम्ही कणिकसाठी बाजरीचं, गव्हाचं किंवा ज्वारीचं किंवा आपलं कोणतंही पीठ तुम्ही घेऊ शकता, बाजरी, गहू, ज्वारी, पण शक्यतो गव्हाच्या कणके पिठाचाच कणकेचा दिवा तुम्ही करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ न टाकता तो दिवा आपल्याला तयार करायचा आहे. तर हा दिवा तयार करत असताना आपल्याला हा नऊमुखी दिवा तयार करायचा आहे. नऊमुखी नऊमुखी दिवा केल्यानंतर आपल्याला त्याला नऊ वाती टाकायच्या आहे. डबल डबल अशा नऊ वाती टाकायच्या आहे. आणि तुमच्याकडे जर काजळ असेल किंवा तुमच्याकडं कोळसा असेल तर गंध असेल तर आपल्याला त्याचे सात टिपके असे आपण लावून घ्यायचे आहे. तर सात टिपके लावल्यानंतर त्यामध्ये आपण त्या वाती टाकल्यानंतर तर त्याला आपण सात आपण जसा गंध लावतो तशा उभ्या लाईनी वडून घ्यायच्या आहे. आणि उभ्या लाईनी वडल्यानंतर आपण तो दिवा एखादी डिश घ्यायची आहे आणि डिशमध्ये ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर आपण जे देवाला तेल वापरतो ते तेल आपल्याला वापरायचं आहे. कोणतंही तेल तुम्ही जे देवाला वापरतात ते तेल त्यात वापरायचं आहे. आणि तो हा उपाय आपल्याला सोमवारी सोमवती अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करायचा आहे. तुमचा एक मुलगा असो, दोन मुलं असो, तीन मुलं असो, तुम्ही त्यांच्यासाठी हा एकच दिवा त्यांच्यावरून उतरवायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त दक्षिण दिशेला मुलाचं तोंड होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि मुलाला तुम्ही देवघराशेजारी देखील बसवू शकता. आणि बसवल्यानंतर आपल्याला मुलांवरून तो दिवा सात वेळेस उतरवायचा आहे. गोल असा फिरवायचा आहे, डोक्याला टच करून खाली पायाला टच झाला पाहिजे अशा प्रकारे तो फिरवायचा आहे. आणि फिरवल्यानंतर आपण तो दिवा परत खाली ठेवून परत दुसऱ्या मुलाला बसून त्याच्यावरून उतरवायचा आहे. अशाच जेवढे मुलं आहेत तेवढ्यांवरून उतरवून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणता मुलं अजून हॉस्टेलवर आहे, घरी आले नाही, तर त्यांचा फोटो किंवा तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करून त्यांच्यावरून हा दिवा उतरवू शकता. तर असं उतरवल्यानंतर हा दिवा आपल्याला डायरेक्ट घराबाहेर नेऊन आपलं मुख्य गेट असेल किंवा अंगण असेल तर तिथे नेऊन ठेवायचा आहे. आणि तो दिवा ठेवल्यानंतर आपण किंवा टेरेसवर किंवा बाल्कनीमध्ये ठेवायचा आहे. आणि तो तो दिवा बघायला परत जायचा नाही, विजला की चालू आहे हे बघायला आपण परत जायचं नाही. आणि तो दिवा अंगणामध्ये, टेरेसवर किंवा बाहेर बाल्कनीत ठेवायचा आहे. असा हा उपाय केल्याने मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल तर त्यांची प्रगती होईल. अभ्यासात त्यांना लक्ष लागत नसेल, छोटं मुले असतील, किरकिरपणा जास्त करत असतील, त्यांना नजरदोष झालेला असेल, अन्न खाऊशी वाटत नसेल, दूध म्हणा भात म्हणा त्यांची इच्छा उठलेली असेल तर ह्या वस्तू त्यांना नकोशा वाटत असेल तर नक्की प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. आणि त्यानंतर आपण घरात पाय धुवून यायचं आहे. तर अशा प्रकारे हा दिवा तुम्ही सोमवती अमावस्याच्या दिवशी नक्की संध्याकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत करायला विसरू नका.
असा हा उपाय केल्याने सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होईल, नोकरीत व्यवसायात प्रगती होईल आणि सर्व अडचणी प्रॉब्लेम दूर होतील. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय केल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तो दिवा आपण डस्टबिनमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली पक्षी खातील अशा ठिकाणी टाकला तरी चालेल किंवा निर्माल्यामध्ये टाकून दिला तरी चालेल. तर नक्कीच प्रत्येक आईने सोमवती अमावस्येला आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर तुमचे मुलं सुट्टीला आजी बाबाकडे जर गेले असतील तर तुम्ही आजी बाबांना हा उपाय करायला लावला तरी चालेल. कारण की बघा, हा उपाय खूप वर्षापूर्वी काळापासून चालत आलेला आहे. आजी बाबांपासून पण तुम्ही ऐकलेला असेल, त्यामुळे तुम्ही हा उपाय मुलं आजी बाबांकडे असेल तर त्यांना करायला लावला तरी चालेल. मुलं हॉस्टेलवर असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉल करून त्यांच्यावरून हा दिवा उतरू शकता. प्रतिमेवरून शक्यतो उतरू नका, तुम्ही फक्त त्यांना व्हिडिओ कॉल करून त्यांच्यावरून हा दिवा उतरून घेतला तरी चालेल. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.